2 दिवसापासून बेपत्ता असलेल्या व्यक्तीचा नदीपात्रात आढळला मृतदेह. कोलवड येथील हरिभाऊ जाधव असे मृत व्यक्तीचे नाव असून ते मागील 2 दिवसा अगोदर शेतात गेले होते, परंतु ते परत आले नाही. त्यांचा नातेवाईकांनी शोध घेतला, परंतु आढळून न आल्याने त्यांनी बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात हरिभाऊ जाधव हे बेपत्ता असल्याची तक्रार दिली. परंतु आज सकाळी त्यांचा मृतदेह कोलवड येथील नदीपात्रात आढळून आला. शेतातून घराकडे परतत असताना त्यांचा नदीपात्रात बुडून मृत्यू झाला असावा असा अंदाज वर्तविला जात आहे. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला असून मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालय येथे पाठवण्यात आला असून पुढील तपास बुलढाणा शहर पोलीस करीत आहेत.
नाही नाही, 65 वय असेल. 65 ना सर?
इथं माशा धरणार आहे ना.
हे तिथून ठिकाणी उचलताल ती याची हे बरं.
फोटो ना.
इथलचा फोटो आहे.
तिथून काढताना डायरेक्ट शूटिंगच घेऊन गेले.
काढली ना मला मला पाठव.
आपल्याला नंतर काम आहे ना मग.